नमस्कार मित्रांनो, राम राम. पुन्हा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि पुन्हा स्वागत आहे एका नवीन विशेष भागात. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ म्हणा न्यूज मार्फत तुम्ही बघितलं असेल की आपले कोकणातले सर्व रेल्वे स्टेशन आहेत जे अपडेट होत चालले आहेत आणि काही अर्धे झाले पण आहेत. तर आता आपला चिपळूण रेल्वे स्थानक आपण बघणार आहोत अपडेट झालेला आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी केलेला आहे. तर काय केलेलं आहे आणि ते आपल्याला काय काय सोयी आपल्याला बघायला भेटणार आहेत, तर आपण जाऊया बघूया. आणि त्यासाठी व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडली की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Vlog with Pranit. तर भेटू थोड्याच वेळात, तर कुठेही जाऊ नका.
तर मित्रांनो, आता आपण चिपळूणच्या रेल्वे स्टेशनवर आलो आहे आणि इथे पूर्णपणे म्हणजे असं एकदम एअरपोर्टसारखी फिलिंग आहे. असं नाही की म्हणजे म्हणजे आता जो पहिला होता ना ती जागा ती सगळी पूर्ण एकदम मस्तपैकी मॅनेज केलेलं आहे, लय भारी केली ना.
खूप चांगल्या प्रकारे अपग्रेड केलं आहे.
बस असा विषय झाला आहे की आता आम्ही आलेलो आहे आणि लाईट नाही त्यांनी म्हणजे तिथं जे एवढे जे आकर्षक जे केलेलं नव्हतं ना तिथं सगळ्या लाईट बंद करून ठेवलेल्या.
लाईट नाही,
तिथं एक फाउंटन आहे वॉटर आणि तो पण बंद केली नाही,
तो पण बंद आहे. आणि जो मेन चिपळूणचा जो आहे ना, आपला चिपळूण म्हणून दिलेला, तो पण बंद आहे.
तो पण लाईट्स बंद करून ठेवलेले.
तरी आम्ही व्हिडिओ करत आहोत आणि बाकीचे जे हा जेवढे होतं तेवढे आम्ही तुमच्यावर पोहोचवू.
आपण ट्राय करूया, आपण जेवढं जे झालंय ना हा, आणि बाकीचं काय असेल ना तर आपण एक शॉर्ट व्हिडिओ पण करू त्याच्यावर, एक लाईक एक एडिट व्हिडिओ करू, ते आपण शूट करून आपण तुम्हाला टाकू, पाच मिनिटाची करू आपण कधीतरी.
हा दुसऱ्या टायमाला
पण आता आपण फक्त तुम्हाला दाखवतो की काय काय अपडेट केली नाही, कुठे कुठे काय काय सेवा त्यांनी पुरवली नाही ना ते दाखवूया.
हम्म ते तुम्ही बघा.
ठीक आहे, चला मग.
हम्म
तर मित्रांनो, हा आहे आपल्या चिपळूण रेल्वे स्टेशनचा पार्किंग झोन, जो की रेल्वे स्टेशनच्या उजव्या बाजूला आहे. आणि ही आहे रेल्वे स्टेशनची डावी बाजू, जिकडे कदाचित रिक्षा आणि टॅक्सीज वगैरे लागतील तुमच्यासाठी जर का तुम्ही इकडे आलात कधी तर. आणि आता आपण जाऊया आतमध्ये. बघा, आतमध्ये जातानाचा हा असा बाहेरून असा सीन दिसतो. खूप छान डेव्हलपमेंट केली ना त्यांनी.
कोमू माहेरला जाते ओ नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. हेच काय गो गोरी गोरी पोरी ना मिरवते का
तर मित्रांनो, कसा वाटला आणि भरपूर काय बघणार आहोत अजून, व्हिडिओ संपत नाही आहे. या जरा हे इकडनं एक्झिट वगैरे रिक्षा स्टँड वगैरे सगळं इकडे आहे, दोन पार्किंग वगैरे.
हेच पोरी लाईन देते मना बंदरावरी. वल्लवरे नखवा वल्लव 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 रे नखवा वल्लव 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 रे नखवा वल्लव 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 रे नखवा वल्लव वल्लव. दर्यावरी आमुचे डोले होरी, दर्यावरी आमुचे डोले होरी, घेऊन माशांच्या डोलीना आम्ही हाव जातीचे कोली, आम्ही हाव जातीचे कोली, जातीचे कोली, आम्ही हाव जातीचे कोली. उंदरा म्हज्या मामा आनी हांव सांगता तुका, उंदरा म्हज्या मामा आनी हांव सांगता तुका, आनी माजोरीच्या पिल्ला लागीं खेळ मदीं नाका, आनी माजोरीच्या पिल्ला लागीं खेळ मदीं नाका.
तर मित्रांनो, तुम्ही एक्झिक्युटिव्ह लॉन्च बघितलं असेल तर इकडे तुम्ही आतमध्ये गेला तर तुमची पर पर्सन पर हवर याचे साठ रुपये चार्जेस आहेत. तर तुम्ही इकडे पण येऊन लाभ घेऊ शकता. खूप चांगल्या प्रकारे ए सी बी सी आहे, मॅगझिन वगैरे पण आहेत आणि तुम्ही स्टेशन बघितलं असेल खूप चांगल्या प्रकारे त्यांनी केलेलं आहे. तर इकडे पण नक्की तुम्ही व्हिजिट करा आणि बघा, खूप एकदम असा खूप भारी वाटतंय. तर जाऊया आता पुढच्या भागाकडे, आता पण पुढे पण काहीतरी बघू. तर हे मेन होतं, कारण तुम्ही जर इथं आलात तर आतमध्ये नक्कीच जावा. आणि साठ रुपये चार्जेस आहेत तरी कमी आहेत माझ्यामध्ये असं मानायला गेलात तर. आणि ए सी बी सी आहे, रिलॅक्समध्ये जर तुमची की ट्रेन काय डिले बिले असेल तर तर <laughs> तुम्ही त्याच्यावरून थांबू शकता.
उंदरा म्हज्या मामा आनी हांव सांगता तुका, उंदरा म्हज्या मामा आनी हांव सांगता तुका, आनी माजोरीच्या पिल्ला लागीं खेळ मदीं नाका, आनी माजोरीच्या पिल्ला लागीं खेळ मदीं नाका. या या माया या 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 माया या. उंदीर मामा आयलो आनी पाची पुन्हा लिपलो, उंदीर मामा आयलो आनी पाची पुन्हा लिपलो, आनी माजोरीच्या पिल्लान ताका एका घासा कायलो, आनी माजोरीच्या पिल्लान ताका एका घासा कायलो. या या माया या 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 माया या.
तर मित्रांनो, इथं कोकणातलं जेवढे पण पर्यटन स्थळ आहेत ना त्याची प प्रतिमा इथं सादर केलेली दाखवलेली आहे. त्यात तिथं तिवरे धरण जो की चार पाच वर्षापूर्वी
तिवरे धरण खूप भयानक प्रकारे तो हे झाला होता, मला अजून आठवतोय. एकाच रात्री पूर्ण अर्ध पूर्ण पण गाव शकत अर्ध गाव गेलं होतं वाहून त्या टायमाला.
पूर्ण गाव हे गेलं होतं.
एक आठवण आली म्हणजे हा प्र-, ही प्रतिमा बघून.
हम्म.
पण thank you so much Konkan railway की आपण तुम्ही सगळे अशी ही हा म्हणजे ह्या पूर्ण प्रतिमेत ही एक आठवण म्हणजे दाखवली तुम्ही, त्याबद्दल thank you so much.
ही आठवण ठेवली म्हणून ना आठवण ठेवली त्यांनी. तर मित्रांनो अजून तुम्हाला दृश्य वगैरे पाहायचे ते त्या साईडला आहेत आणि आता तिकडे गाड्या लागल्या म्हणून आम्ही जास्त दाखवू शकलो नाही, कारण पूर्ण त्यांनी गाड्याच लावलेल्या आहेत.
तिकडे तो पार्किंग झोन आहे ना, तिकडे सगळ्या गाड्या लागल्यात.
हा पण तिकडनं जर तुम्ही बघा तो पण ते पण खूप भारी आहे बघायला म्हणायला गेलं तर.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण, देवदेवतांचा महाल कोकण, लाल परीचा प्रवास कोकण, चिऱ्या कौलांच्या घरांचा कोकण,
मित्रांनो, लोक खास आहेत ना स्टेशन बघायला आलेत. काय प्रणित, लोक खास स्टेशन बघायला आलेत.
हो तुम्ही पण या नक्की बघायला, खूप चांगल्या प्रकारे त्यांनी केलेलं आहे. हे बघा इथं बैलगाडा म्हणजे जे कोकणात म्हणा म्हणायला गेला तर खूप आवडतं स्थळ तर म्हणा मला ते बैलगाडा माझ्या समोर येतो. आणि बैलगाडा माणसं एवढे जीव लावतात ना काय विचारू नका.
मेन आणि मेन गोष्ट राहिली, आता भूक पण लागले.
तुम्ही हे पण बघून घ्या, वडापाव वगैरे सगळं आहे. म्हणजे कोकणात जे मेन मेन माणसांना आवडतात ते सगळं आपल्या डोळ्यासमोर आहे.
हा ना, समोसा, इडली वडा, this is भजी आणि हा कांदे पोहे, त्याच्यानंतर मोदक, हा त्याच्यानंतर हे काय डोसा आहे.
भजी, कांदे पोहे, अरे हे मेन आहे, मोदक हे तर माझे जान आहे, मला लय आवडतात. डोसा, हो
ओके, हा ही
चिकन थाली वाटतं.
हे ही पोळी आहे. अरे भाकर पिठला आहे, तेच तर पिठला भाकर आहे.
अरे पिठलं भाकर राहायची यार, माझ्या
ओके, तर बघितलं एवढं सगळं इकडे खेकडा बिकडा पण आहे.
खेकडा बिकडा त्या इकडे पण आहे मच्छी.
हो,
ऍक्च्युली तिकडे व्हेज साईड आहे, तिकडे नॉनव्हेज साईड आहे, तुम्ही बघू शकता. पण तिकडे खेकडा म्हणा, मच्छी म्हणा, सगळं आहे.
त्यांनी कॉम्बिनेशन ए फ्रेंड, त्यांनी कॉम्बिनेशन परफेक्ट ठेवले नाही ना, म्हणजे कसं माहिती आहे का, सगळ्यांना वेगवेगळं असं ठेवले नाही.
बेस्ट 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 परफेक्ट आहे.
चला,
मायेचा सागर प्रेमाचा डोंगर, भक्तीची ओंजळ आहे कोकण. सणांचा कोकण, प्रथांचा कोकण, मुकुट मालवणीचा आहे कोकण. कोकण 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 कोकण.
पावसातल्या लावणीची मौज ही कोकण. गौरी गणपतीतला गाजावाजा कोकण. कला रत्नांची खाण ही कोकण. दशावताराची झिंग ही कोकण. हे गड किल्ले क्रांतीची निशाणी, भिनावी तीरगे थोर छत्रपती. होते इथे पावन जमीतून गंगा माई.
तर मित्रांनो, व्हिडिओ तर संपते आणि हा जो सगळा रेल्वे स्टेशनचा जो सगळा बांधकाम आहे माननीय श्री रवींद्र चव्हाण यांच्या म्हणजे सार्वजनिक रेल्वे स्टेशन यांच्या हस्ते झालेला आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की कणकवली म्हणा, पूर्ण कोकण पा-, कोकण रेल्वे स्टेशन पूर्ण सगळे जिथं आहेत तिकडे सगळे आता अपग्रेड होणार आहे. तसं आता खेडबीड म्हणा, कणकवली म्हणा, चिपळूण म्हणा, अजून भरपूर काय काय, अं, बघायला भेटेल असा बाबा भेटू शकतो, भरपूर काय बघायला भेटू शकतो. तर तुम्ही इकडनं सगळं बघितलं असेल की स्टार्ट टू एंड की आपल्या सगळं आपल्या कोकणासमोर ते सगळं होतं की, अं, म्हणजे आपलं अख्खा चिपळूण सगळे आपल्या चिपळूणचे जे पर्यटन स्थळ आहेत ते आपल्या डोळ्यासमोर होते रेल्वे स्टेशनच्या इकडे. तर तिवरे धरण म्हणा, मगाशी बोललो की आम्ही बघितलं नव्हता काही तिवरे धरण कसं होता, कारण आम्ही तर लहान असताना तो हे झाला होता, पण तेव्हा खूप वाईट पण वाटलं होतं. पण आता आम्ही बघितलं की तिवरे धरण कसं होतं वगैरे, त्यांनी एकदम सगळे एकदम चिपळूणचे सगळे डिटेल तो डिटेल त्यांनी दाखवलेला आहे आणि खूप चांगलं काम केलेलं आहे. तर खूप चांगल्या प्रकारे मला तर खूप आवडलेलं आहे. तुम्ही पण तुमचं पण काय मत आहे, व्हिडिओ तुम्ही पाहिले आहे, तुम्हाला काय वाटतं? तर आता व्हिडिओ संपते, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि ब्लॉग. जय जय महाराष्ट्र. तर भेटू नेक्स्ट. तर मित्रांनो, व्हिडिओ संपली नाही, फक्त एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. वेर is to my train म्हणून एक ॲप्लिके ॲप्लिकेशन येते आपल्यासमोर, की मी तर लिंक देतो बायोमध्ये आणि फो स्क्रीनशॉट पण पाठवतो व्हिडिओमध्ये. तर ही ॲप्लिकेशन अशी आहे की तुमची म्हणजे तुम्ही ज्या डेस्टिनेशनला जाणार आहात त्याचे ट्रेनचं तुम्ही नाव टाकलं की ती ट्रेन कुठं आहे ती लाईव्ह लोकेशन देते. त्याचप्रमाणे तुम्हाला जायला पण बरं पडतं. म्हणजे जास्त काय आता सध्या तरी दिवाळी म्हणा, लेट काही लेट असतील, ट्रेन काही लेट असेल, काही सांगू शकत नाही. पण तुम्ही ती डेस्टिनेशन बघा आणि तो ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि तुमच्या ट्रेनचं काय नाव असेल, नंबर असेल तर तुम्ही त्या ॲप्लिकेशनमध्ये टाकलं की ती बरोबर ट्रेन कुठं आहे काय सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत येते. हेच सांगायचं होतं आणि लिंक देतो मी डिस्क्रिप्शनमध्ये. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अनदर ब्लॉग. जय जय महाराष्ट्र.